लोकसभेसाठी शिवसेनेकडून खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र हिंगोलीतील स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला आक्षेप नोंदवत उमेदवारी रद्द करण्याची मागणी करण्यात आली होती. त्यामुळे हेमंत पाटलांची उमेदवारी रद्द करून त्यांच्याऐवजी बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले रामदास पाटील सुमठाणकर यांनी भाजपला तिकीट न मिळाल्यामुळे लोकसभेसाठी अपक्ष अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील लोकसभा निवडणूक ही चौरंगी होण्याची शक्यता आहे.
विरुद्ध असते. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सर्व कॅपेबल असताना, सर्वेमध्ये सर्व उमेदवार असताना त्यांच्या विरोधात जर मी एखादी भारतीय जनता पार्टीचा कुठल्या माझ्या बूथ कार्यकर्त्याला जरी उमेदवारी दिली असती तर मी समजलं असते बंडखोरी. हा आम्ही निवडलेला पर्याय आहे, ही बंडखोरी म्हणता येत नाहीये. तुम्ही स्वतः लोकसभा क्षेत्रातल्या कुठल्याही सर्कलमध्ये कुठल्याही गावामध्ये जा, लोकांची भावना विचार करून, लोकांचं मत काय विचार करून, निवडून येण्याच्या क्षमतेवरला विचार करून तुम्ही जर ते मत घेतलं तर नक्कीच त्या तुलनेनं काही अंशी जनता माझ्या पाठीमाग आहे आणि सुप्त लाट आहे. मला विश्वास आहे आताच्या सर्व उमेदवारापैकी मी नक्कीच दीड ते पावणे दोन लाखाने मी विजयी होणार आहे.
नाही, पण महायुतीचा धर्म तुम्ही पाळणार नाही का? बंडखोरी याला म्हणता येणार नाही?
बंडखोरी याला म्हणता येणार नाहीये. आम्ही पक्षाला लक्ष घालून दिलेलं आहे. आज आम्ही फॉर्म भरलेला आहे. पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात असेल तर बंडखोरी म्हणता येते. पक्षाने हा उमेदवार देत असताना युती धर्मामध्ये जागा शिंदे गटांना गेलेली आहे, त्यामुळे आम्हाला आमचा निर्णय घेण्याला स्वातंत्र्य आहे.
नाही, मी युतीचा धर्म पाळणार नाही.
मी आता फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे मी लढाई माझी अटळ आहे.
फॉर्म कायम
काही फोन आला तर परत वगैरे घेणार आहेत का? कायम ठेवणार आहेत?
मी लढण्यासाठीच फॉर्म टाकलेला आहे.
पक्षश्रेष्ठीकडून पक्षश्रेष्ठीकडून फोन आले, दबाव आला, देवेंद्र फडणवीस असतील, अनेक कोणी भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते असतील, यांच्याकडून जर दबाव आला तर तुमचा निर्णय काय असणार आहे?
सायलेंट करा थोडा थोडा.
मी त्यांच्या सूचनांचा, त्यांच्या सल्ल्यांचा, त्यांचा आदरच कर. मी पक्षाचा समर्पित कार्यकर्ता आहे. मी मागचे तीन वर्षे अपंग असतानाही पायाला भिंगरी मारून दिवस रात्र मी पक्ष संघटन करतोय. त्यांच्या सूचनाचा आदर करेल. मी कुठल्याही दबावाला किंवा याला मी बळी पडणार नाहीये. त्यांच्या सूचनाचा आदर करेल. मला माहिती आहे जनतेची मला सेवा करायची आहे. जनता जनार्दन माझ्या पाठीमागे आहे आणि मला विश्वास आहे तर जनतेमधून कदाचित व्यवस्थित जर लोकांनी हँडल नाही केले तर दिलेल्या उमेदवारालाही मोठे कष्ट सोसावे लागणार आहेत. त्यामुळे मला वाटतं ह्या दोघांमध्ये मोठी पोकळी आहे आणि मी मी फॉर्म ठेवणार आहे आणि मी लढणार आहे आणि मी जिंकणार आहे.
अ, तुम्ही आता फॉर्म तर ठेवणार.